नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
रमाई घरकुल योजना SC समाजासाठी, बुद्ध समाजासाठी ही खूप एक चांगली स्कीम आहे की ज्याच्यामुळे गोरगरीब जे SC समाजातले लोक आहेत त्यांना आपल्या हक्काचा घर मिळावा यासाठी ही स्कीम सुरू करण्यात आली होती.
माईक सरळ पकडा.
मागच्या 2-3 वर्षामध्ये या स्कीम कशा प्रकारे महानगरपालिकामध्ये राबवण्यात येत आहे त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहे.
हो सरळ साहेब, सरळ साहेब, माईक पकडा सरळ.
कोट्यवधी रुपये कशा प्रकारे त्याची लूट होत आहे, जे गोरगरीब SC समाजातले, बुद्धिस्ट समाजातले लोकांना जे पैसा मिळाला पाहिजे घर बांधण्यासाठी, ते एजंट्स आणि महानगरपालिकेचे काही अधिकारी आणि कर्मचारी हे संगनमत करून कशा प्रकारे बोगस फाईल्सच्या आधारावर हे पैसा त्या एजंट्सच्या अकाउंटवर ट्रान्सफर करत आहे, याचा सविस्तर जे डिटेल्स आहे मी घेतलेले आहे. माझ्याकडे खूप सारे पुरावे आहे आणि मी आज अधिकाऱ्यांना सांगितलं की मी तुम्हाला लिस्ट देणार की कशा प्रकारे बोगस अकाउंट्सवर हे पैसा ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये एजंट्स कोण आहे, तर एजंट्स याच समाजाचे जे आपल्याला स्वतःला मोठे मोठे पुढारी म्हणणारे लोक आहे, जे आपल्याला स्वतःला पार्टीचे खूप आपले समाजाचे नेते म्हणणारे लोक आहे, हेच एजंट झालेले आहे. माझी अपेक्षा हे आहे की हे गोरगरीब लोकांना त्यांना हक्काचा घर आयुष्यामध्ये मिळणार नाही जोपर्यंत अशा प्रकारचे एजंट्स, दलाल आणि महानगरपालिकाचे काही अधिकारी आणि कर्मचारी याच्यामध्ये सामील आहे. आता एक फक्त उदाहरण, मी आपल्याला सविस्तर जे जे माझ्याकडे पुरावे आहे त्याच्या बाबतीत मी आपल्याला डॉक्युमेंट्स आहेत हे सगळं प्रेस कॉन्फरन्समध्ये मी देणार आहे. फक्त तुम्हाला एक उदाहरण सांगतो की जेव्हा हे आपल्याला फाईल्स तयार करण्यात येतं की कोण कोण बेनिफिशरीज आहे, कुणाला हे पैसे मिळायला पाहिजे, त्याच्यासाठी महानगरपालिकाने एक टेंडर काढलं की आपल्याला एक एजन्सी मार्फत हे सगळं करायचं आहे. ते एजन्सी नेमणुकीसाठी टेंडर काढण्यात आले. टेंडर होता 25 लाख रुपयाचा. हे सगळं काम करण्यासाठी 4 लोकांनी टेंडर भरले, आम्ही हे काम करतो आणि ज्यांना देण्यात आलेलं आहे ते समाजाचे मोठे नेते आहे, असा वावरणारे जे लोक आहेत त्यांनी हे टेंडर त्यांना कोणत्या आधारावर दिले? जगात पूर्ण जगामध्ये असा उदाहरण असणार आहे की 90% बिलो 90% बिलो ज्यांनी टेंडर भरलेला आहे त्यांना ते टेंडर देण्यात आलेलं आहे. मी म्हटलं की कोणत्या आधारावर 90% बिलो कोण असा देणार आहे की 10% मध्ये मी काम करणार आहे? तर अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की नाही, आम्ही सविस्तर त्यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की हो, हे आमच्या समाजाचं आहे म्हणून आम्ही हे काम करायला तयार आहे. 10% मध्ये ते काम करणाऱ्या एजन्सीला देण्यात आलेलं आहे. आता ते काम कोण करत आहे? ते ते या शहरातले दोन एक्स कॉर्पोरेटर्स आहेत, ते हे सगळं काम करत आहे. आणि बोगस फाईल्स कशा प्रकारे कोणत्या दुसऱ्या शहरामध्ये राहणारा माणूस त्याचा ऍड्रेस इथे दाखवण्यात आलेला आहे. एक एक परिवारातले चार चार लोकांना ते अलॉट करण्यात आलेलं आहे. एक एक परिवारातले चार चार, एका घरामध्ये राहणारे चार चार लोकांना, पतीला वेगळं, पत्नीला वेगळं, म्हणजे जे सगळे आपले नातेवाईक मित्र आहे त्याची गँग झालेली आहे, मोठी गँग झालेली आहे. आणि हे गँग हे रमाई घरकुल योजना, रमाई कुणाचं नाव आहे त्यांना हे पण लाज वाटत नाही आहे की जे रमाई आंबेडकर यांच्या नावाने सुरू करण्यात आलेली स्कीम आहे त्याच्यामध्ये त्या समाजाचे मोठे पुढारी कशा प्रकारे गोरगरिबांचा लूट करत आहे आणि त्यांच्या समाजाचे गोरगरीब लोकांच्या हक्काचा जे पैसा आहे ते पैसा आपल्या खिशात कसा टाकत आहे याचं सगळे पुरावे आहे. मी त्यांना दिलं नाही, अधिकाऱ्यांना दिलं नाही. मी म्हटलं मी तुम्हाला हे काही उदाहरण म्हणून दिलं तर तुम्ही फक्त त्याच्या बाबतीत हे करणार आहे की नाही आम्ही त्याची दुरुस्ती केलेली आहे. तुम्ही आता सगळं फाईल्स याची तपासा तर तुम्हाला कळेल आणि तुम्हाला त्याच्यानंतरही नाही कळलं तर मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारचे हे रॅकेट आता सध्या महानगरपालिकामध्ये कार्यरत आहे. सगळ्यांच्या पैसे ठरलेले आहे की महानगरपालिकाच्या या अधिकाऱ्याला इतके टक्के द्यायचे आहे, या इंजिनियरला इतके टक्के द्यायचे आहे, हा आणि काही नेते मंडळी जे आहे त्यांचा सगळ्यांचा हिशोब ठरलेला आहे. तुम्ही एक फक्त उदाहरण म्हणून हे घ्या की 2.5 लाख, आता माझ्याकडे असे डॉक्युमेंट्स आहे की एका एका नेत्यांनी 500 फाईल्स तयार केलेले आहे बोगस. 500 फाईल्स इंटू 250 म्हणजे 2.5 लाख रुपये मल्टिप्लाय करा किती होतं. तर असे किती गोरगरीब लोकांचे हक्काचे पैसे तुम्ही आपल्या खिशात टाकत आहे आणि कशा प्रकारे हे सगळं नियमांचं उल्लंघन झालेलं आहे. मी काही त्यांच्याकडून माहिती मागितलेली आहे. बहुतेक 1-2 दिवसामध्ये ते मला लिखितमध्ये देतील आणि त्याच्यानंतर मी आपल्याला हे सगळे पुरावे देणार आहे.
तुम्ही आरोप की दोन नगरसेवक हे सर्व
दोन नाही आहे. नाही, हे जे एजन्सी चालवणारे जे आहे, एजन्सी म्हणजे एक एजन्सी त्यांनी जे दिलेली आहे 90% बिलो, 90%च्या बिलो आधारावर त्यांनी
तर आता तुम्ही अधिकाऱ्यांना भेटलात, नेमकं काय त्यांची बोलणं झालं ते थोडं.
नाही, मी काय आहे, मी त्यांना प्रश्न विचारलं की आपल्याकडे काय नियमावली आहे की ज्याच्या आधारावर तुम्ही हे पैसे रिलीज करत आहे. ऑलरेडी त्यांनी पहिला टप्पा जे आहे ते रिलीज केलेला आहे. हा, दुसरा टप्पा आता रिलीज होणार आहे. तर जे पहिला टप्पा रिलीज झालेला आहे त्याची प्रक्रिया काय आहे, प्रोसेस काय आहे, हे मला समजावून सांगा. आणि त्यांनी जे पुस्तकमध्ये लिहिलेलं आहे ते सगळं सांगितलं. आता मी म्हटलं की तुम्ही पैसे जेव्हा देणार होते तर हे चौकशी केली होती का की त्यांनी कशा प्रकारचे बोगस बोगस डॉक्युमेंट तयार केले आहे? माझ्या सगळ्याकडे सगळं बोगस डॉक्युमेंट.